जावं लागतं आणि ह्या परिसरात खूप अस्वच्छता पसरलेली आहे. आम्ही वारंवार नाशिक महानगरपालिकेला, त्याच्यानंतर ST महामंडळाचे प्रबंधक यांना निवेदन दिलेले. पलीकडच्या बाजूला एक चेंबर फुटलेला आहे अनेक वर्षापासून, त्याची दुर्गंधी पसरते, त्याची दुर्गंधी सीबीएस पर्यंत, जुन्या बस स्थानकापर्यंत त्याचं पाणी वाहत जातं. तिथल्या बस स्टँड आणि तिथल्या रिक्षा स्टँडवरच्या लोकांनी सुद्धा इथे त्यांना निवेदन दिलेले आहे. परंतु ST महामंडळ हा प्रश्न नगरपालिकेच्या अखत्यारीत सांगते आणि नगरपालिका तो महामंडळाच्या अखत्यारीत सांगते. वास्तविक
हीच का ती स्मार्ट सिटी? नाशिक महानगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे शेकडो नागरिकांचे जीव धोक्यात. स्थानिक वकील तसेच नागरिक आता आक्रमक भूमिकेत. ऐन पावसाळ्यात साथीचे रोग पसरलेले असतानाच नाशिक महानगरपालिकेच्या स्वच्छता विभागाकडून नाशिकच्या मध्यवर्ती असणाऱ्या बसस्थानक परिसरात कधीच स्वच्छता केली जात नाही. बस स्टँड लगत असलेले 300हून अधिक वकील तसेच इतर व्यावसायिकांचे ऑफिसेस, त्या ठिकाणी येणारे शेकडो नागरिक तसेच परिसरात असणारे खाद्यपदार्थांचे हॉटेल्स घाण आणि दुर्गंधीमुळे धोक्यात आलेले आहेत. वारंवार या संदर्भात महानगरपालिका तसेच ST प्रशासनाला निवेदन देऊन कोणत्याही प्रकारची स्वच्छता या ठिकाणी होत नाही. त्यामुळे मात्र आता स्थानिक वकील संघटना आक्रमक झालेली आहे. याच संदर्भात महाराष्ट्र माझा न्यूजने घेतलेला ग्राउंड रिपोर्ट. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी.
महाराष्ट्र माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण उभे आहोत नाशिकच्या मध्यवर्ती बस स्थानक येथे. आपल्या सोबत आहेत नाशिक शहरातले मान्यवर सर्व वकील, आपले मित्र. आज गेल्या कित्येक दिवसांपासून महानगरपालिकेचा एकदम भोंगळ कारभार चालू आहे. आज एवढ्या दाट लोकवस्तीमध्ये, बस स्टँडमध्ये आज महाराष्ट्रामधून लाखो लोक प्रवास करत असतात. या ठिकाणी महानगरपालिकेकडून कोणत्याही प्रकारची स्वच्छता केली जात नाही. आपण बघतोय की या मागच्या आपल्या मागे रस्त्यावर अक्षरशः विष्ठा केलेली आहे. महानगरपालिकेला वारंवार निवेदनं दिलेत, माहिती पुरवली, परंतु महानगरपालिका ST महामंडळाच्या नावावर हे सगळं बिल फाडते की ही त्यांची जबाबदारी आहे. तसंच ST महामंडळ हे मनपाकडे टोलवतंय आणि या सगळ्या याच्यात या वकील मित्र तसेच इथं असणारे इतके येणारे प्रवासी यांच्या आरोग्याचा खूप मोठा प्रश्न निर्माण झाला. आपण आता या ठिकाणी वर्षानुवर्षापासून जे वकील आपले ऑफिसेस टाकून बसलेले आहेत, ज्यांना रोज या ठिकाणून प्रवास करावा लागतो आणि सगळ्यात जास्त ज्यांना त्रास होतो, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत.
सर नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्ते, माझं नाव दीपक ढिकले.
काय प्रॉब्लेम आहे सर आपल्या इथे?
आम्ही गेल्या अनेक वर्षापासून इथे ऑफिसेस घेतलेले आहे टक्कर बाजारमध्ये आणि या बाजूने आम्हाला जावं लागतं आणि ह्या परिसरात खूप अस्वच्छता पसरलेली आहे. आम्ही वारंवार नाशिक महानगरपालिकेला, त्याच्यानंतर ST महामंडळाचे प्रबंधक यांना निवेदन दिलेले. पलीकडच्या बाजूला एक चेंबर फुटलेला आहे अनेक वर्षापासून, त्याची दुर्गंधी पसरते, त्याची दुर्गंधी सीबीएस पर्यंत, जुन्या बस स्थानकापर्यंत त्याचं पाणी वाहत जातं. तिथल्या बस स्टँड आणि तिथल्या रिक्षा स्टँडवरच्या लोकांनी सुद्धा इथे त्यांना निवेदन दिलेले आहे. परंतु ST महामंडळ हा प्रश्न नगरपालिकेच्या अखत्यारीत सांगते आणि नगरपालिका तो महामंडळाच्या अखत्यारीत सांगते. वास्तविक आम्ही इथे टक्कर बाजार असोसिएशनचे जे गाळेधारक आहोत सगळे यांनी आम्ही नगरपालिकेला घरपट्टी देतो. आम्हाला 6 ते 7 हजार रुपये दरवर्षी घरपट्टी येते. नगरपालिका जर आमच्याकडनं घरपट्टी वसूल करते तर त्यांचं काम आहे आमच्या आजूबाजूच्या परिसरात स्वच्छता देणं. तसेच आम्ही यांचे सुद्धा लीज होल्डर आहोत ST महामंडळाचे, त्यांना आम्ही लीजची फी देतोय. मग त्यांचं सुद्धा जबाबदारी आहे की इथं आजूबाजूचा त्यांचा परिसर स्वच्छ ठेवणं. परंतु दोन्ही संस्था, सेमी गव्हर्नमेंट असो किंवा नगरपालिका असो, हे दोन्ही संस्था आमच्या मुख्य समस्येकडे दुर्लक्ष करते किंवा आमची टेहळणी करते, आमची हेटाळणी करते, आम्हाला त्याच्यात दाद देत नाहीये. त्याच्यामुळे ही समस्या वाढत चालली आहे. हा आरोग्याचा प्रश्न आहे. हा आरोग्याचा प्रश्न असल्यामुळे हा प्रायोरिटीवर घेतला गेला गरजेचा आहे. गायकवाड साहेबांनी याच्यावर आम्हाला बऱ्याच वेळा आम्ही यांना सांगितलं की आम्ही निवेदन देऊन पण होत नाहीये. शेवटी आता आम्हाला मीडियाच्या माध्यमातून ह्या गोष्टी आम्हाला त्यांच्यासोबत मांडणं गरजेचं झालेलं आहे.
आपण आता बघतोय की आपल्या मागे रस्त्यावर विष्ठा केलेली आहे, ही रस्त्यावर विष्ठा केलेली आहे आणि इकडे बसणारे मच्छर माशा इथं बस स्टँडच्या परिसरामध्ये असणारे हे जे खाद्याचे दुकान आहेत या खाद्याच्या दुकानातील अन्न पदार्थांवर सुद्धा जाऊन बसतायत आणि इथले प्रवासी पुन्हा जाऊन तिकडे ते अन्न खाल्ल्यानंतर त्यांच्या आरोग्याचा किती मोठा प्रश्न हा निर्माण होत असेल. या ठिकाणी आपण मागे हे पण बघू शकतो की येण्या जाण्याच्या रस्त्यामध्ये हे दोन ढापे, इथून एकदम दुर्गंधी येत आहे या ढाप्यांची.
ढापे उघडे, त्याचा वास येतो ऑफिस पर्यंत,
इकडे एक आहे, या बाजूने पण दुसरा ढापा आहे,
ते तिकडे चेंबर फुटले होते. चला बरं साहेब
हा तिकडे चेंबर सुटलेले आहेत, आपण बघू शकतो.
या इकडे,
खरं तर या ठिकाणी उभे राहणे देखील अतिशय मुश्किल आहे, परंतु या परिस्थितीमध्ये हे लोक इथे आपला व्यवसाय चालवत आहेत आणि रोज सकाळ ते संध्याकाळपर्यंत बसतायत.
ती बघा साहेब,
हे बघा, हे वकिलांचे चेंबर्सच्या खिडक्या आहेत आणि त्याच्या खाली हा पडलेला हा कचरा आणि घाण हे आपण या ठिकाणी बघू शकतोय.
याच्यात ना
तेव्हा
साहेब हे चेंबर आहे, तिथे तो ढाबा फुटलेला आहे साहेब.
कट करा करा ते मागच्या ह्याच्यात मी धरले ना.
Okay sir, stop. Sir, आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी ॲडव्होकेट पांडुरंग गतितमे.
माईक सोडा.
आम्ही इथं जवळजवळ आमच्या ठक्कर बाजारामध्ये 600 गाळे आहेत. यापैकी जवळजवळ 300-350 वकील वर्गाचे सर्व ऑफिसेस आहेत आणि आम्ही ST महामंडळाचे लीज होल्डर आहोत. इथं बघितलं तर आम्ही नाशिक महानगरपालिकेला घरपट्टी पण देतो आणि ST महामंडळाला पण आम्ही भाडेपट्टा आणि रक्कम देतो. आणि इथं जर आपण बघितलं सर्व ठिकाणी अस्वच्छता आहे. आम्ही गेल्या अनेक वेळेस महापालिकेला पण अर्ज दिलेला आहे, ST महामंडळाकडे पण अर्ज केलेला आहे, परंतु इथली जी अस्वच्छता आहे आपण बघितलं इथं लोक उघड्यावर संडास करतात. त्याच्यानंतर इथं नवीन हे झालेलं आहे तर त्याला ढापे बसवले नाही. इथं एक दोन प्रवासी आणि वकील वर्ग पण त्या खड्ड्यामध्ये पडले, तिथे ढापे बसवलेले नाही. आणि सर्वात महत्वाचं, सध्या नाशिक शहरामध्ये डेंग्यूची साथ चालू आहे आणि इथं उघड्यावर असं लघवी आणि संडास केल्यामुळे डास आणि मच्छर वगैरे हे ड्रेनेजच्या पाण्यामुळे असे डास तयार होतात आणि अनेक वकील आजारी पडले त्याच्यामुळं ताप आणि डेंग्यूचे आजार हे केले. तर नाशिक महानगरपालिका ST महामंडळाकडे बोट करते आणि ST महामंडळ महापालिकेकडे करतं. तर आम्ही दोघांना पण खरं म्हटलं तर आम्ही भाडं देतो आणि महापालिकेला घरपट्टी देतो. तर महापालिकेची पण आणि ST महामंडळाची या दोघांची जबाबदारी की वेळेस स्वच्छता ठेवावी. आणि एअरपोर्टच्या धर्तीवर हे जे बस स्टँड बनवलं आहे याची जर अशी अस्वच्छता आहे, आपण आमच्या सर्व वकील वर्गाची आणि नाशिक जिल्ह्यातल्या सर्व प्रवाशांची ही मागणी एका ठक्कर बाजार आणि जो हा ST stand परिसर याची स्वच्छता व्हावी, इथे स्वच्छता आरोग्यदूत नेमावे आणि रोज महापालिकेने इथे साफसफाई करावी आणि स्वच्छता ठेवावी एवढी विनंती आहे. अन्यथा
महानगरपालिकेचे कोणतेही कर्मचारी इकडे येतात का स्वच्छता करायला?
मला आता तुम्ही बघितलं कर्मचारी जर येत असेल कधीही त्या कर्मचारी दिसले नाही आणि अस्वच्छता आहे पूर्ण आपण बघावी. आम्ही यापुढे जर आता आम्ही तुमच्या माध्यमातून हे देतो, नाही तर आम्ही सर्व वकील आणि सर्व प्रवासी आम्ही आंदोलन करणार आहोत. तरी आम्ही महापालिकेला परत परत विनंती करतो का त्यांनी लवकरात लवकर या सर्व परिसराची स्वच्छता करून आणि सर्वांचीच आमची समस्या मुक्त करावी अशी विनंती.
नगरपालिकेवर मोर्चा काढू.
धन्यवाद.
मॅडम, आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी ॲडव्होकेट स्वप्ना दीपक राऊत. आमचे इथं ठक्कर बाजार जे कमर्शियल कॉम्प्लेक्स आहे तिथं आमचे जवळजवळ 350 वकिलांचे ऑफिसेस आहेत आणि आम्ही ह्याच्या ऑफिसच्या संदर्भाने महानगरपालिका आणि MSRTC दोघांनाही पैसे दिलेले आहेत आणि अजूनही देतो आहोत. जेव्हा आमच्याकडनं टॅक्स वेळेवर जात नाही तेव्हा महानगरपालिका आमच्या दारात येऊन ढोल वाजवते. आता इथं जर का आपण पाहिलं, इथला ह्या परिसर इतका घाणेरडा आहे की इथं उभं राहणं सुद्धा शक्य होत नाही. ही सगळी दुर्गंधी आमच्या ऑफिसमध्ये येते. या घाणीमुळे इथं डास होतात आहे, आरोग्याचे प्रश्न निर्माण झाले आमच्या वकील लोकांचे. आणि दुसरी एक गोष्ट आहे की इथं उघड्यावर प्रातःविधी किंवा नैसर्गिक विधी केले जातात. बऱ्याचदा असं होतं की इथं लेडी ॲडव्होकेट्सचे सुद्धा ऑफिसेस आहेत आणि आम्ही कोर्टातनं येता जाताना हा रस्ता वापरतो आणि त्यावेळेस जर का असे दृश्य आम्हाला दिसले तर लज्जेने मान खाली केल्याशिवाय आम्हाला राहिलं जात नाही. आपण एका बाजूला स्मार्ट सिटीचे कामं नाशिकचे चालू केलेले आहेत आणि मग ह्या पद्धतीने आपण स्मार्ट सिटी नाशिक करणार आहात का की कुठलीही नैसर्गिक विधीसाठी कुठलीही इथं सुविधा उपलब्ध करून दिलेल्या नाहीयेत आणि त्या सुविधा उपलब्ध नसताना आपण एक उद्घाटन करून टाकलेलं आहे याचं. आणि एक प्रकारे आम्हाला असं वाटतंय आता की स्मार्ट सिटीचंही अशाच पद्धतीने उद्घाटन झालेलं आहे. हे जर का महानगरपालिकेने थांबवलं नाही आणि इथे स्वच्छतेची दक्षता घेतली नाही तर वकील वर्गाकडनं आम्ही तरी तीव्र आंदोलन छेडणार आहोत. याची आमच्या संयमाचा अंत आता महानगरपालिकेने पाहू नये.
लोकप्रतिनिधींना आपण काय संदेश द्याल याच्यातून?
मागच्या काही वर्षांपूर्वी इथे लोकप्रतिनिधी आले होते जे अगदी उद्घाटनाला फोटो काढण्यात खूप पुढे होते आणि इथं एअरपोर्ट बस स्टँड म्हणून ज्यांनी ओपनिंग केलं त्यांनी सुद्धा आम्हाला हे आश्वासन दिलं होतं की इथला जो प्रश्न आहे तुमच्या ठक्कर बाजार कॉम्प्लेक्सचा आम्ही याच्यावर प्रायोरिटीने तो सॉल्व्ह करून देऊ, पण कुठलंही लक्ष त्याच्याकडे दिलं गेलेलं नाहीये.
एअरपोर्ट म्हणून ओपनिंग केलं.
आणि आमच्याकडनं त्या बाबतीत निवेदन सुद्धा दिलं गेलं होतं. ज्या दिवशी या बस स्टँडचं, ह्या एअरपोर्ट बस स्टँडचं ज्याच्यावर एवढी घाण आहे ना, ह्या बस स्टँडचं ओपनिंग झालं ना त्या दिवशी आम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री असतील, केंद्रीय मंत्री असतील, जे सगळेजण ह्या उद्घाटनाला आलेले होते त्यांना एक निवेदन देण्यासाठी आम्ही इथे जमलेलो होतो आणि ते निवेदन आमचं स्वीकारलं गेलेलं आहे.
केंद्रीय मंत्री,
ते फक्त तिथपर्यंत पोहोचलं की नाही, त्याचा मधला प्रवास कुठे आहे हे आम्हाला अजून माहित नाही, कारण आम्हाला त्यांच्यापर्यंत जाऊ दिलं गेलं नव्हतं त्या दिवशी.
याचाच अर्थ तुमच्या निवेदनाला कचऱ्याची टोपली दाखवली गेलेली असं इथपर्यंत दिसून येत आहे.
केराची टोपली तर दाखवलीच गेलेली आहे, केराची टोपली दाखवली गेलेली आहे आणि हा सगळा केर इथं आणून टाकला गेलेला आहे, एवढंच मी म्हणेन.
आता सध्या तर मुख्यमंत्री लाडक्या बहिणींसाठी खूप काही प्रोजेक्ट चालवत आहेत. याच निमित्ताने मुख्यमंत्र्यांना तुमच्या लाडक्या भावाला काहीतरी निरोप द्या.
माझ्या लाडक्या भावाला एकच निरोप देते की तुमच्या लाडक्या बहिणींना जाण्या येण्यासाठी तरी किमान सुरक्षित वाटेल असं वातावरण इथं निर्माण करा.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.